बाबानं त्याला विचारलं, म्हणत का रे बाळा तिथं मोबाईलचं काय काम आहे? तो म्हणे बाबा मग बकेट भरेपर्यंत काय करू? म्हणजे एवढं मुलांना त्या गोष्टीचं वेड लागलेलं आहे. पण तेवढं वेड आपल्याला देवाचं असलं पाहिजे, कारण तुका म्हणे ऐसे मना लावे राम पिसे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून देवाचं वेड आपल्याला लागलं पाहिजे. पण आजकाल देवाचं वेड लागणं तर सोडूनच द्या हो, पण आजकाल लोक देवालाच विसरत चालले. पण माणसाने आपल्या जीवनात दोन गोष्टी कधीही विसरू नये. पहिलं म्हणजे देव आणि दुसरं म्हणजे मरण. पण काही काही लोकांना त्या दोन गोष्टी सुद्धा लक्षात राहत नाही, काही काही लोकांना आठवणच राहत नाही. बघा, एका गावामध्ये 5-6 बाया बसलेल्या होत्या आणि बायांच्या गप्पा ऐकण्यासारख्या असतात, कारण खूप महत्वाच्या गप्पा असतात, बरोबर आहे ना? 5-6 बाया बसलेल्या होत्या आणि त्यातली एक बाई म्हणाली, बाई माझ्या नवऱ्याला काही आठवणच राहत नाही. दुसरी म्हणे का बरं, काय झालं? म्हणे एक दिवस माझ्या घरी पाहुणे आले आणि मी स्वयंपाक खोलीत चहा करण्यासाठी गेले म्हणे, पण स्वयंपाक खोलीत जाऊन पाहते तर काय म्हणे चहापत्तीच्या डब्यात चहापत्तीच नव्हती. मी यांना म्हटलं की तुम्ही किराणा दुकानात जा आणि चहापत्ती घेऊन या. ते किराणा दुकानात चहापत्ती आणण्यासाठी गेले म्हणे, पण गेल्यानंतर अर्ध्या तासानं घरी परत आले. विठ्ठल विठ्ठल. काय आहे, मला वाटलं सापच निघला का?
पाल आहे पाल.
आलाय का? चहापत्ती आणण्यासाठी किराणा दुकानात गेले आणि गेल्यानंतर अर्ध्या तासानं घरी परत आले. आणि घरी परत आल्यानंतर मला म्हणतात चहापत्ती आणू की मिरची पावडर आणू? ते बाई म्हणते मीच होती, मीच होती. म्हणत नाही का तुम्ही असं? सज्जन आहे मग तुम्ही. ती बाई म्हणते मीच होती, मीच होती. काय की याच्यासोबत संसार केला, दुसरी तर आली नसती. दुसरी म्हणे बाई तुझ्या घरी तरी तशी परिस्थिती आहे, माझ्या घरी त्याच्याही पेक्षा कठीण परिस्थिती आहे. म्हणे तुझ्या घरी काय झालं? म्हणे एक दिवस घरातला सर्व किराणा संपला. मी यांच्याजवळ यादी दिली, पिशवी दिली, पैसे दिले आणि यांना सांगितलं की किराणा दुकानात जाऊन किराणा घेऊन या. हे किराणा आणण्यासाठी गेले म्हणे, पण लवकर घरी परत आले नाही. शेवटी मीच किराणा दुकानात जाऊन पाहिलं म्हणे.
मी किराणा दुकानात जाऊन पाहतो तर काय म्हणे, माझे पती किराणा दुकानाच्या बाजूला पेपर वाचत बसले होते. पेपर वाचत असताना त्यांनी मला पाहिलं म्हणे, मी त्यांना पाहिलं, पण त्यांनी मला ओळखलंच नाही. नंतर म्हणे त्यांनी खिशातला चष्मा काढला, तो डोळ्याला लावला, तरी त्यांनी मला ओळखलं शेवटी म्हणे ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणतात, ताई ताई ताई, मी तुम्हाला नक्की कुठेतरी पाहिलेलं वाटते.
नाही.
म्हणजे तुम्ही सांगा, लोकांना साध्या साध्या गोष्टी लक्षात राहत नाही, मग देव मरण एवढं कुठं लक्षात राहील? महाराज म्हणतात त्यापेक्षा एकच गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे मरण. कारण आपल्याला जर कोण म्हटलं की आजपासून बरोबर 7व्या दिवशी आपण मरण पावणार आहे, तर सर्वात आधी आपण देवाजवळ जाऊ, हे देवा मला वाचव. म्हणजे मरण लक्षात ठेवलं तर माणसाला देव आठवतो आणि देवाचा कधीही विसर पडू देऊ नये, कारण हेच दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवाची सुद्धा तीच इच्छा आहे की आषाढी कार्तिकी विसरू नका. म्हणून तारुण्यात पहिलं म्हणजे देवासाठी त्याग केला पाहिजे. विठ्ठला विठ्ठल. तारुण्यात दुसरं म्हणजे देशासाठी त्याग केला पाहिजे. मग हे तरुण मुलं म्हणतील, ताई आम्ही जर देशाच्या रक्षणासाठी सीमेवर गेलो तर कीर्तनात टाळ घेऊन कोण उभं राहील, कीर्तन कोण ऐकेल, देवाची भक्ती कोण करेल? तर महाराज म्हणतात तुमची देशाची सेवा म्हणजेच देवाची भक्ती आहे. राष्ट्ररक्षा समम पुण्य, या देशाच्या राष्ट्राच्या सेवेसारखं कोणतंही पुण्य नाही. राष्ट्ररक्षा समम व्रत, या देशाच्या राष्ट्राच्या सेवेसारखं कोणतंही व्रत नाही. आणि राष्ट्ररक्षा समम यज्ञ, या देशाच्या राष्ट्राच्या सेवेसारखा कोणताही यज्ञ नाही. दृष्ट नैवच्च नैवच्च नाहीच आहे. म्हणून महाराज म्हणतात आपण या देशाची सेवा केली पाहिजे. एखाद्या आईला जर जन्म द्यावाच वाटला तर तिने एखाद्या देशभक्ताला, एखाद्या हरिभक्ताला, एखाद्या सज्जन मुलाला, एखाद्या दात्याला, एखाद्या शूराला तरी जन्म द्यावा, नाहीतर संत म्हणतात ती वांज राहिलेली बरी. जननी जने तो भक्त जने, जननी जने तो भक्त जने, या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भली, क्या खोय अपना नूर. कसा आहे आपला देश? तर पवित्र ते कूड पावन तो
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, ओ जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म पवित्र ते कुळ पावन तो देश, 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 जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, ओ जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. पवित्र आहे आपला देश, पावन आहे. काय महत्व आहे या देशाचं? जननी जन्मभूमीच्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी म्हणजे माता आणि माती या दोन गोष्टी स्वर्गापेक्षा सुद्धा मोठ्या आहेत, म्हणून त्यांची सेवा आपण केली पाहिजे. काय अपेक्षा असते एका देशभक्ताची? एक भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. अटल जी ने कहा था, एक वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, एक तर्पण की भूमि है. इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की.
जय. जय.
आपल्या आजूबाजूला पहा, कोण म्हटलं नसेल तर उद्या सकाळीच त्याला लवकर पाकिस्तानला पाठवून द्या, कारण त्याचं काही कामच नाही इथं. कारण निदान आपण जिथं राहतो त्याचं तरी आपण गुणगान केलंच पाहिजे. मेल्यानंतर ज्यांच्या हाडांतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो ते हरिभक्त असतात, आणि मेल्यानंतर ज्यांच्या हाडांतून भारत माता की जय असा आवाज येतो ते देशभक्त असतात. विठ्ठल. काय अपेक्षा असते एका देशभक्ताची? तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू, इतनी सी है दिल की आरज़ू. तो देशभक्त आपल्या देशाला म्हणतो, ओ देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं, एक लाल हुआ बलिदान तो क्या सौ लाल तेरे रखवाले हैं, सौ लाल तेरे रखवाले हैं, सौ लाल तेरे रखवाले हैं. तो देशभक्त आपल्या आईला म्हणतो, ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरिया बहता है, तू कहती थी तेरा चांद हूँ मैं, और चांद हमेशा रहता है, और चांद हमेशा रहता है, और चांद हमेशा रहता है. पण बघा, आत्तापर्यंत मी हे जेवढंही म्हटलं तेवढंही 15 ऑगस्ट येऊ द्या, 26 जानेवारी येऊ द्या, तरुण मुलं यातलं मोबाईलला कोणतं स्टेटस ठेवत नाही. मग एकच स्टेटस ठेवतात, कोणतं? ओ हीर मेरी तू हसती रही, तेरी आंख घडी भर नम ना हो. पुढचं तर पाठच आहे म्हणा, ते काय सांगावं लागते. ए गुजरने वाली हवा जरा, हे स्टेटस नाही ठेवत. मग याच्या पुढचं ठेवतात कोणतं?